स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ हा मी शिकवलेला आहे ऑलरेडी. याच्यावर जे प्रश्न आहेत, जे एम सी क्यूज आहेत, जे एन एम एम एसला विचारले जातात, ते प्रश्न आज आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण सुरू करूया. क्षणाचाही विलंब न लावता आपले प्रश्न आपण स्टार्ट करू. ओके, चला ठीक आहे, नाईस, स्टार्ट the questions. Manu, A Manu, phone चाहिए था भाई, जान. चला, पहिला प्रश्न आहे, भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर ही संस्था रिकामी जागा येथे येथे वर्षभरापासून कार्यरत आहे. कुठं कार्यरत आहे हा प्रश्न आहे. कुठं कार्यरत आहे हा प्रश्न आहे. भांडारकर प्राच्यविद्या संस्था ही कुठं कार्यरत आहे हा क्वेश्चन आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर. चला पटकन आन्सर द्या. बरोबर, काय उत्तर असणार आहे? काय उत्तर असणार आहे की भंडार भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्था ही कुठं कार्यरत आहे असा प्रश्न आहे. चला पटकन उत्तर द्या मला मला. <clears throat> कुठं आहे? पुण्याला. कुठं कार्यरत आहे? पुण्याला कार्यरत आहे. सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल या संस्थेची स्थापना का केली? भारतीय संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी, पाश्चात्य संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी, भारतीय संस्कृतीचा प्रसार व प्रचार करण्यासाठी, पाश्चात्य संस्कृतीचा प्रसार प्रसार करण्यासाठी. चला पटकन आन्सर द्या. काय उत्तर असणार आहे? तर ही जी संस्था आहे ती अभ्यास करण्यासाठी, कशासाठी? तर अभ्यास करण्यासाठी. कोणत्या संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी मित्रांनो? भारतीय संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी. कारण त्यावेळेस एकदम परिस्थिती निराळी होती. काय झालं होतं, ब्रिटिशांना वाटायचं की आम्ही महान, आम्ही फार महान आहोत असं ब्रिटिशांना वाटायचं. आणि त्यावेळेस भारतीय लोकांचा जो ग्रंथ आहे त्यांची पण आवड ब्रिटिशांना झाली होती. विलियम जोन्स नावाचा जो व्यक्ती आहे त्यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये स्थापन केलेलं आहे. येस, क्वेश्चन नंबर थ्री, भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा झाली? तर भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा झाली सांगा पटकन. क्वेश्चन नंबर थ्रीचा आन्सर असणार आहे आपला पर्याय क्रमांक काय असणार आहे? पर्याय क्रमांक, यस, एनीबडी नो?
पर्याय क्रमांक चार, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. ठीक आहे. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कुठं झाले? एकदम छान प्रश्न आहे. मुं-, पुणे, मुंबई, कोलकाता, लखनौ पाहिजे होता, लखनी झालाय तिथं, लखनौ हा ऑप्शन दिलेला आहे. तर उत्तर काय असणार आहे? चारच्या उत्तर असणार आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठं भरवण्यात आले? कुठं भरवण्यात आले? बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते, पूर्ण देशातून आलेले प्रतिनिधी होते. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे त्याचे अध्यक्ष होते. ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम यांनी सपोर्ट केलेला होता आणि ही सभा संस्कृत विद्यालय इथंच भरलेली होती. चला पटकन सांगा मला काय उत्तर असेल चार नंबरच्या प्रश्नाचा. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोलकाता. अरे रे रे रे, असं कसं होऊ शकते? Mumbai is a correct answer, right. Pralhad Gadhave, Mumbai, right. Mumbai is a correct answer. Next question आहे, राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? मी आत्ताच त्यांचं नाव घेतलेलं आहे, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, व्योमेशचंद्र बॅनर्जी. चला या दोघांमधून एक सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. चला मी आत्ताच नाव घेतलेलं आहे. पहिले अधिवेशन भरले होते मुंबई विद्यापीठ परिसरात, रॉयल एशियाटिक सोसायटी वास्तूत, गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत. चला पटकन सांगा. तर पाचच्या उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे तुम्ही, Rane, Shende, Baghele, right. Vyomeshchandra Banerjee is a correct answer. आणि सहा नंबरचा जो प्रश्न आहे त्याचा उत्तर असणार आहे भारतीय राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कुठे भरले? तर गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत भारतीय राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन पार पडलेले आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. कुठं भरलेले आहे अधिवेशन पहिले? गोकुळदास तेजपाल संस्कृत विद्यालय या ठिकाणी पहिले अधिवेशन भरवले होते. क्लिअर? चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनात प्रतिनिधी सहभाग घेतला, किती प्रतिनिधींनी सही सहभाग घेतला? पहिल्या अधिवेशनात किती प्रतिनिधींनी सहभाग घेतला होता? एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर. चला पट्ट दिसी आन्सर द्या मला. एकदम सोपा प्रश्न आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात बरोबर उत्तर दिलेलं आहे बघेले यांनी. काय उत्तर असणार आहे? टू, बहात्तर प्रतिनिधी पूर्ण देशातून हजर झालेले होते. किती प्रतिनिधी होते? बहात्तर प्रतिनिधी होते बेटा. ठीक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत पुढाकार कोणी घेतला? Sir William Wedderburn, Doctor Annie Besant, Sir Henry Cotton, Allan Octavian Hume. मी आत्ताच त्यांचं नाव घेतलेलं आहे. आठव्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? तर एक ब्रिटिश अधिकारी ज्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस बनवण्यासाठी मदत केलेली आहे ते म्हणजे कोण? तर कोण आहेत? ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम. कोण आहेत? ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम यांनी मदत केलेली होती. ठीक आहे, यस. भारतीय चार नंबरचं उत्तर असणार आहे आठचा. हा, यस. चला पुढे. राष्ट्रीय सभेच्या मागण्यासंबंधित चुकीचा पर्याय कोणता? देशी उद्योगांना संरक्षण द्या, बरोबर आहे. लष्करावरील खर्च कमी करा, बरोबर आहे. राजकीय सामाजिक जागृती करावी, बरोबर आहे. भारतीयांना अधिक प्रतिनिधित्व मिळावे, बरोबर आहे. आता हे सगळेच बरोबर वाटतात, तर मग चुकीचा कोणता आहे बाबा? हा एकदम भयानकच प्रश्न भेटला ना आपल्याला की आता हे बरोबर. आता बघा, बघू आपण. देशी उद्योगांना संरक्षण द्यावे हा बरोबर वाक्य आहे. लष्करी खर्च कमी करावा हा पण बरोबर वाक्य आहे. भारतीयांना अधिक प्रतिनिधित्व मिळावं हा पण बरोबर वाक्य आहे. इथं जे राजकीय शब्द आलेला हा चुकीचा आहे. सामाजिक जागृतीची गोष्ट सुरू होती, राजकीय नाही. तर आपला उत्तर चुकीचा कोणता असणार आहे? तीन असणार आहे. नऊच्या उत्तर काय असणार आहे? तीन हा करेक्ट आन्सर असणार आहे. राजकीय जागृती आपल्याला करायची नाही होती, सामाजिक जागृती करायची होती. भारताच्या निरनिराळ्या भागांतील लोकांना एकत्र आणणे, धर्म, वंश, जात इत्यादी भेद बाजूला सारून लोकांमध्ये ऐक्याची भावना निर्माण करणे हे राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे उद्दिष्ट होते, प्रांतिक संघटनाचे उद्दिष्ट होते, भारतीय नेत्यांचे उद्दिष्ट होते, भारतीय राष्ट्रीय सभेचे उद्दिष्ट होते. तर हे जे उद्दिष्ट आहेत ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांचे उद्दिष्ट आहे. कोणाचे उद्दिष्ट आहे? भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांचे उद्दिष्ट आहे. तर दहाच्या उत्तर असणार आहे चार. दहाच्या उत्तर काय असणार आहे? चार असणार आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनवर जाऊ आपण. काय आहे नेक्स्ट क्वेश्चन? भारताच्या हा दहाचा चार बरोबर आहे. भारताच्या चळवळीतील, वाळवडीतील नाही, चळवळीतील, चळवळीतील मवाळ युगाचा काल कोणता? है ना, विनंती करू, अर्ज देऊ, अर्ज देऊ आम्ही कलेक्टर साहेबांना, मग कलेक्टर साहेब आमचं काम करतील, आम्ही आमच्या आमदार साहेबांना अर्ज देऊ, आमच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही अर्ज देऊ, तेव्हा आमच्या ते काम करतील, आम्ही त्यांच्यासोबत भांडण करणार नाही, शांततेच्या मार्गाने आम्ही आमच्या तोडगा काढणार आहोत, असे विचार करणारे म्हणजे मवाळ. आणि हा मवाळ कालखंड अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच पर्यंत होता. केव्हापर्यंत होता? अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच पर्यंत हा मवाळ कालखंड सुरू होता. त्याच्यामध्ये गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता हे मुख्य नावं येतात. ओके, क्लिअर? चलो, मवाळ गटाचे नेते कोण कोण होते? योग्य पर्याय निवडा. गोपाळकृष्ण गोखले, लाला लजपतराय, फिरोजशाह मेहता, गोपाळकृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, लोकमान्य टिळक. बघा, लाला लजपतराय चुकीचे आहे, लोकमान्य टिळक पण चुकीचे आहेत. हे सगळे मवाळ नाही, जहाल होते. गोपाळकृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ, सुरेंद्र आहेत इथे, सुरेंद्र सुरेंद्रनाथ बॅनर्जी, बिपिन चंद्र पाल हा चुकीचा वाक्य आहे, आपला उत्तर असणार आहे तीन. फिरोज शाह मेहता, गोपाळ कृष्ण गोखले आणि Surendranath Banerjee. It's a correct answer. Twelve का आन्सर हो जाएगा थ्री. क्या हो जाएगा? ट्वेल्व का आन्सर थ्री हो जाएगा बेटा. जे मवाळ नेते होते ना, त्यांची एकदम म्हणजे बिलकुल त्यांचं असं म्हणणं होतं, भांडण बिंडण करायचं नाही, आंदोलन बिंदोलन करायचे नाही, काहीच करायचं नाही. कार्यकर्ते एकदम शांत कार्यकर्ते होते मवाळ नेते सगळे, एकदम शांत कार्यकर्ते. मस्त विनंती अर्ज बिर्जवाला काम होता त्यांचं, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, विनंती करायची, अर्ज द्यायचा आणि आपले मागण्या मान्य करायला लावायचे, बस एवढंच. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील जहाल युगाचा कालखंड कुठून सुरू झाला? एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस. लोकमान्य टिळक हे एकोणीसशे वीस मध्ये त्यांची मृत्यू झालेली एक ऑगस्टला, तर एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस हा जहाल कालखंड म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस हा जहाल कालखंड म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन. राजकीय जागृती घडवून आणण्यासाठी राष्ट्रीय सभेच्या नेत्यांनी ज्या मार्गाचा वापर केला त्यात समाविष्ट नसलेला मार्ग. ओके, अर्ज व विनंत्या, वर्तमानपत्राद्वारे जहाल मत प्रचार, राष्ट्रीय शिक्षण, स्वदेशी व बहिष्कार. नसलेला मार्ग म्हणते. आता मवाळ लोकांनी स्वदेशी व बहिष्कारचा विरोध केला होता, ठीक आहे, पण जहाल लोक जे होते त्यांनी राष्ट्रीय शिक्षणाला समर्थन दिला, स्वदेशीचा बहिष्कार हे केला, बहिष्कार, परदेशीचा बहिष्कार. लोकमान्य टिळकांनी मराठा आणि आपले जे वर्तमानपत्र आहेत मराठा आणि केसरी आहे वाटते, त्याच्या माध्यमातून भरपूर भरपूर टीका केल्या सरकारवर. तर अर्ज व विनंत्या हा मवाळांचा काम होता. कोणाचा होता? मवाळांचा. जागृती घडवून आणण्यासाठी अर्ज व विनंत्या कोणत्याही कामाच्या नाही. तर चौदाचा आन्सर असणार आहे एक. चौदाचा आन्सर काय असणार आहे? फोर्टीन का आंसर होगा वन. ठीक है, बराबर आंसर दिया आप लोगों ने. फोर्टीन का आंसर होगा वन, राइट. परत तोच प्रश्न आला फोर्टीन, हा प्रश्न झालेला आहे. फिफ्टीन, हे वृत्तपत्र जहालमतवादी विचारांचे मुखपत्र होते. ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, अमृत बाजार पत्रिका, प्रभाकर. तर अमृत बाजार पत्रिका हा जो वर्तमानपत्र आहे हा बंगालमधील अमृत बाजार पत्रिका, आणि हा वर्तमानपत्र एकदम डेंजर, बंगाल आहे की पंजाब आहे मला आठवत नाही आहे, पण हा जो होता त्यांचा मुखपत्र होता आणि या पत्रातूनच मोठ्या प्रमाणात जहाल लोक ब्रिटिशांवर टीका करत होते. ठीक आहे, तर अमृत बाजार पत्रिका हा आन्सर बरोबर आहे. पंधराचा उत्तर असणार आहे तीन. पंधराचा उत्तर काय असणार आहे? तीन असणार आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या राष्ट्रीय उत्सवांमधील मागील कोणता उद्देश होता? सरकारी धोरणाचा पुरस्कार करणे, भेदभाव विसरून लोकांनी एकत्र विचारांचे देव करणे, शिक्षण संस्था स्थापन करणे, धर्माचा प्रसार करणे.
मला वाटते ऑप्शनच चुकीचे दिले आहेत. सोळामध्ये मी काय ऑप्शन चुकीचे टाकले का रे? प्रश्न क्रमांक सोळा कोणता होता? भेदभाव विसरून एकत्र येणे हाच असेल, अजून काय असणार आहे, है ना? भेदभाव विसरून एकत्र येणे आणि विचारांची देवाणघेवाण करणे. आणि जर धर्माच्या नावावर एक आलो आपण तर सरकार पण काही करत नाही, हा उद्देश होता लोकमान्य टिळकांचा. ठीक आहे. गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? लोकमान्य टिळकांनी, मंडालेच्या तुरुंगात. कुठं लिहिला? मंडालेच्या तुरुंगात लोकमान्य टिळकांनी हा ग्रंथ लिहिला, गीता रहस्य. गीता रहस्य. गीता रहस्य ग्रंथाचा गाभा कोणता आहे? भक्तियोग, कर्मयोग, विभूतियोग, सांख्ययोग. भक्तियोग, कर्मयोग, विभूतियोग, सांख्ययोग. कर्मावर फोकस केलेला आहे गीतेने आणि गीता रहस्य हा जो भाग आहे तो गीतेचाच भाग आहे, त्यामुळे कर्मयोग होईल. काय होईल इथं आन्सर? गीता रहस्य या पुस्तकाचा गाभा काय आहे? कर्मयोग. कर्मयोग is a correct answer, कर्मयोग. ठीक आहे. अठराशे सत्त्याण्णव सत्त्याण्णव मध्ये पुण्यात आलेली प्लेगची साथ आटोक्यात आणण्यासाठी कोणाची नेमणूक करण्यात आलेली होती? रँड, चॅम्सफर्ड, मॉन्टेग्यू. रँड नावाचा हा नालायक माणूस होता. चाफेकर बंधूंनी यांना गोळी मारली. चाफेकर बंधूंनी म्हटलं, जा रे बाबा, तू तू आमच्या घरात घुसतो ना जुते घालून, तुला आम्ही गोळीच मारतो. मारली गोळी त्याला. ब्रिटिश अधिकारी रँड यांचा वध कोणी केला? चाफेकर बंधूंनी. चाफेकर बंधूंनी केला. कोणी केला? ब्रिटिश अधिकारी रँड यांचा खून, हत्या कोणी केली? चाफेकर बंधूंनी केली. की हा फार नालायक होता, आपल्या घरात घुसायचा, कसंही वागायचा, निपटवलं त्याला, काही टेन्शन घ्यायचं नाही. एकोणीसशे पाच मध्ये एकोणीसशे पाच मध्ये बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केली कोणत्या व्हाईसरॉयने? लॉर्ड कर्झननी. कोणी केली? लॉर्ड कर्झननी केली. लॉर्ड कर्झन. बंगालची फाळणी करण्यामागे लॉर्ड कर्झनचा कोणता हेतू होता? क्या प्रश्न आहे. चला बघा, सांगा मला, बंगालची फाळणी करण्यामागे लॉर्ड कर्झनचा कोणता हेतू होता? हम्म राईट, ट्वेंटी वन का टू राईट है. ट्वेंटी टू का क्या आंसर होगा? What is the correct answer of question number twenty two? बंगालची फाळणी करण्यामागे लॉर्ड कर्जनचा कोणता हेतू होता? सांगा बोला बरं. कारभाराची सोय पाहणे, स्वातंत्र्य चळवळ दुर्बल करणे, कमकुवत करणे, पूर्व बंगालमधील लोकांना न्याय देणे, हिंदूंना विशेष सवलत देणे, स्वातंत्र्य चळवळ दुर्बळ करणे, हा त्यांचा उद्देश होता की आपल्याला स्वातंत्र्य चळवळ काय करायची आहे? दुर्बल करायची आहे, वीक करायची आहे. Question number twenty three, yes, twenty two का टू होगा. Question number twenty three, Lord कर्जनने बंगालची फाळणी केव्हा केली? एकोणीसशे पाच मध्ये केली आणि मला वाटते सोळा ऑक्टोबर, है ना, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच आहे की सोळा नोव्हेंबर आहे रे? सोळा सोळा ऑक्टोबर आहे. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी केली आणि एकोणीसशे अकरा मध्ये केव्हा एकोणीसशे अकरा मध्ये त्यांनी ती फाळणी रद्द केली. बंगालच्या फाळणीनंतर ब्रिटिश सरकार विरोधी चळवळ झाली, तिला काय म्हणतात रे? वंगभंग चळवळ. कोणती चळवळ म्हणतात? वंगभंग चळवळ. बंगालमध्ये झालेली होती आणि तिला नाव आहे वंगभंग चळवळ. ठीक आहे, ट्वेंटी फोर का एक होगा, बराबर, बिलकुल सही. <coughs> चला नेक्स्ट. वंगभंग चळवळी दरम्यान हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले. जनगण मन वंदे मातरम, हम होंगे कामयाब, झंडा ऊंचा रहे हमारा. तो क्या आंसर होगा? क्या होगा आंसर? आंसर होगा थ्री, वंदे मातरम. वंदे मातरम आताही आपण म्हणतो वंदे मातरम, है ना, राष्ट्रीय गीत आहे आपला वंदे मातरम की राष्ट्रगीत आहे? राष्ट्रगीत आहे. ओके, ट्वेंटी सिक्स. वंगभंग चळवळी दरम्यान ऐक्याचे प्रतीक म्हणून कोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले? भाऊबीज, गणेशोत्सव, शिवजयंती, रक्षाबंधन. चला पटकन सांगा, एकदम सोपा प्रश्न आहे ट्वेंटी सिक्स. मी शिकवताना शिकवलंय तुम्हाला. कोणता कार्यक्रम राबविण्यात आला वंगभंग चळवळीमध्ये? एकामेकाला काय बांधण्यात आला? बंगाल, पूर्व बंगाल, पश्चिम बंगाल वेगवेगळ्या केला. म्हणून आम्ही एक आहोत, आम्ही भाऊ बहीण आहोत, आम्ही भाऊ आहोत. एकामेकाला रक्षाबंधन बांधण्याचं काम करण्यात आलं. रक्षाबंधन, रक्षाबंधन, बिलकुल सही, रक्षाबंधन बांधण्याचं काम करण्यात आलं. राईट. वंगभंग चळवळीचे नेतृत्व, नेतृत्व नाही, नेतृत्व कोणी केले? कोणी कोणी केले? सुरेंद्रनाथ बॅनर्जी, लोकमान्य टिळक, रवींद्रनाथ टागोर. सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंदमोहन बोस, रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर, उमेशचंद्र बॅनर्जी, आनंदमोहन बोस, लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. चला पटकन सांगा, एकदम सोपा प्रश्न आहे. <coughs> क्या होगी? कोणी केलं हे? लोकमान्य टिळक तर जेलमध्ये होते त्यांना. सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंद मोहन बोस आणि रवींद्रनाथ टागोर या तिघांनी वंगभंग चळवळीचे नेतृत्व केलेले आहे. तर सत्तावीसच्या उत्तर असणार आहे तीन नाही दोन. सत्तावीस correct answer is two. Okay, question number twenty eight. British सरकारने बंगालची फाळणी रिकामी जागा साली रद्द केली. एकोणीसशे अकरा. केव्हा केली? एकोणीसशे अकरा मध्ये बंगालची फाळणी रद्द केली आणि दिल्लीला राजधानी बनवण्यात आलेले आहे. चला, एकजुटीने राहा, स्वराज्य मिळवा, त्यासाठी अखंड चळवळ करा, हा संदेश यांनी भारतीय जनतेला दिला. दादाभाई नौरोजी, लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. कोणी दिला? पटकन सांगा, कोणी दिला हा संदेश? संदेश कोणी दिला? ट्वेंटी नाइन का करेक्ट आंसर क्या होगा? ट्वेंटी नाइन का करेक्ट आंसर क्या होगा? वन होगा. ठीक आहे, कोणी दिला? दादाभाई नौरोजी यांनी दिलेला आहे. एकजुटीने राहा, स्वराज्य मिळवा, त्यासाठी अखंड चळवळ करा. ट्वेंटी नाईनचा करेक्ट आन्सर वन आहे, वन, फोर नाही. Okay, one. Yes. Question number thirty.
हम्म अंश पटले, बडोले, शेंडे, राणे, बघेले, राईट. <clears throat> चला थर्टी. स्वराज्य स्वदेशी बहिष्कार राष्ट्रीय चतुर्थी भारतीय राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनात स्वीकारली गेली? कोणत्या तेव्हा भांडण झाला का नाही? एकोणीसशे सहाच्या अधिवेशनात काय झाला? भांडण झाला. कोणत्या मुद्द्यावर भांडण झाला? की आता आम्ही काही स्वीकारणार नाही. त्यांनी कोणत्या गोष्टीचा विरोध केला? बहिष्कारचा विरोध केला. कोणी केला? मवाळ लोकांनी. म्हणे बहिष्कार हा तंत्र वापरायचा नाही. लोकमान्य टिळक चिडले, नाही बहिष्कार तर करावाच लागेल. भांडण झाला, खुर्च्या फेकण्यात आला, मारण्यात आला एकामेकाला. आणि त्यावेळेस दादाभाई नौरोजी अध्यक्ष होते आणि तो अधिवेशन होता एकोणीसशे सहाच्या सुरत अधिवेशन, ज्या ठिकाणी काँग्रेस फुटली, ज्या ठिकाणी काँग्रेस फुटली एकोणीसशे सहा मध्ये. चला नेक्स्ट. मंडालेच्या तुरुंगात ठेवले. कुठं आहे मंडाले? अरे ओडिसामध्ये आहे, म्यानमारमध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये, अंदमान निकोबारमध्ये आहे. मंडाले कुठे आहे? चला पटकन सांगा, थर्टी वनचा आन्सर सांगा. मंडाले कुठे आहे? मंडाले, मंडाले हा ठिकाण कुठं आहे? अंदमान निकोबारमध्ये आहे. नो, रॉंग. बॅनर्जी, एनॉय, आपका आन्सर गलत है बेटा. यस, कुठे आहे? बघेले कुठे आहे बेटा? म्यानमारमध्ये आहे. म्यानमारमध्ये मंडाले ठिकाण आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. तिथं बसून त्यांनी गीता रहस्य लिहिलेलं आहे. जन आंदोलन दडपण्यासाठी सरकारने केलेल्या दडपशाहीमध्ये समाविष्ट नसलेली बाब पुढील पर्यायातून निवडा. वृत्तपत्रांवर अनेक बंधने घातली, कायदा मोडणाऱ्यांना कठोर शिक्षा केल्या, दैनंदिन वस्तूचे भाव वाढवले, लेखक व संपादक यांना तुरुंगात टाकले. <coughs> वृत्तपत्रांवर अनेक बंधने घालण्यात आली. वृत्तपत्र डायरेक्ट त्यांनी बंदच करून टाकले होते. नसलेली बाब म्हणते, बरोबर आहे. वृत्तपत्र बंधने घातली, शिक्षा मोडण्यास शिक्षा केल्या, लेखक संपादक यांना तुरुंगात टाकले, दैनंदिन वस्तूचे काही भाव वाढवले नाही. दैनंदिन वस्तूचे भाव वाढवले का नाही. थर्टी टू का तीन होगा आंसर. थर्टी टू का क्या होगा? तीन होगा. चलो थर्टी थ्री. मुस्लिम समाजातील उच्चवर्णीयांचे शिष्टमंडळ कोणाच्या नेतृत्वाखाली गव्हर्नर जनरल लॉर्ड मिंटो यांना भेटले? सर सय्यद अहमद खान, अब्दुल लतीफ, बदरुद्दीन तय्यबजी, आगा खान. कोणाच्या नेतृत्वात गेले? आगा खानच्या नेतृत्वात गेले लॉर्ड मिंटोकडे की आमची पण एक संघटना बनवा मुस्लिमांची, आमची धार्मिक संघटना पाहिजे रे बाबा, टेन्शन नको. हे काँग्रेसवाले पुढे जाऊन काय करतात ना काय नाही, हे हिंदूंची संस्था आहे, आम्हाला आमची मुस्लिमांची वेगळी पाहिजे. या उद्देशाने आगा खान हे आपल्या शिष्टमंडळासोबत कोणाला भेटले? लॉर्ड मिंटोला भेटले. आणि एकोणीसशे सहा मध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली. आणि तेव्हापासून फूट डालो और राज करो की नीति जो अंग्रेजों ने बनाई थी वो आज भी हमारे देश में जैसी की वैसी चल रही है. आज उसका इस्तेमाल हमारे राजनीतिक नेता कर रहे हैं कि फूट डालो और राज्य करो.
चलो नेक्स्ट. एकोणीसशे सहा साली या पक्षाची स्थापना झाली. मवाळवादी, जहालवादी, मुस्लिम लीग, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. मुस्लिम लीग आता सांगितलं तुम्हाला. थर्टी फोर का क्या हो जाएगा? थ्री हो जाएगा. मुस्लिम लीग एकोणीसशे सहा.
एकोणीसशे सहा.
हम्म. अयोग्य जोडी निवडा. मोर्ले मिंटो सुधारणा कायदा एकोणीसशे नऊ बरोबर आहे. मुस्लिम लीग एकोणीसशे सहा बरोबर आहे. बंगालची फाळणी रद्द एकोणीसशे अकरा, चुकीची जोडी आहे ती. बंगालची फाळणी केव्हा रद्द झाली? एकोणीसशे अकरा मध्ये. थर्टी फाइव का आंसर क्या होगा? थ्री, रॉंग आन्सर थ्री होगा. ठीक है, चलो थर्टी सिक्स. लोकमान्य टिळकांच्या प्रयत्नाने कोणत्या अधिवेशनात राष्ट्रीय सभेतील मतभेद दूर होऊन दोन्ही गट एकत्र आले? लखनौ अधिवेशन एकोणीसशे सोळा. मुजुमदार हे त्याचे अध्यक्ष होते आणि त्यांनी त्यांच्या ते जे मोर्ले मिंटो सुधारणा कायद्यामध्ये स्वतंत्र मतदारसंघ दिला मुस्लिमांना, त्याला मंजुरी दिली राष्ट्रीय काँग्रेसने. केव्हा? एकोणीसशे सोळा पासून. आणि तेव्हापासून काँग्रेसच्या विरोधात गेले हिंदू लोक. त्यांना असं वाटलं की हे मुस्लिमांचं तुष्टीकरण करत आहे काँग्रेस, आणि त्यामुळे आता सुद्धा तो ठपका काँग्रेसवर ठेवला जातो की तुम्ही मुस्लिमांकडून असता, तुम्ही हिंदूंकडून नसता, आणि त्यामुळे लोक काँग्रेसच्या विरोधात गेले. बरोबर. हे एकोणीसशे सोळा पासून सुरू झालेलं आहे. एकोणीसशे सोळा लखनौ करार, लोकमान्य टिळक होते तेव्हा. मुस्लिमांच्या विभक्त मतदारसंघांना राष्ट्रीय सभेने केव्हा मान्यता दिली? लखनौ करारमध्ये एकोणीसशे सोळा मध्ये मान्यता दिली की ठीक आहे भाऊ, तुम्ही वेगळे ना आम्ही वेगळे. तेव्हापासून जे सुरू झाला वेगळे वेगळ्याचा खेळ, तर तो वेगळे वेगळेचा खेळ आज सुद्धा सुरू आहे. मुस्लिम वेगळे ना हिंदू वेगळे, दंगली काय होतात ना मतं देण्यासाठी काय, म्हणजे धार्मिक उन्माद सुरू आहे देशात सगळं. काय नाही रे बाई, काय नाही, धार्मिक बिर्मिक हे सगळ्या फालतूच्या गोष्टी आहेत. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट असेल तर तो आहे राष्ट्रवाद. तुम्ही कोणत्या धर्माचे, तुम्ही कोणत्या जातीचे, ह्या सगळ्या गोष्टी नंतर येतील. अरे देश वाचला तर धर्म वाचणार आहे, देश वाचला तर तुमची जात असणार आहे, देशच नाही राहणार तर काय राहणार आहे बेटा. म्हणून धर्म, जात पात हे सोडून आपल्याला देशाबद्दल विचार करावा लागेल, तेव्हा आपला देश पॉवरफुल बनणार आहे. पण मला नाही वाटत सध्या तरी पॉवरफुल आहे देश आपला. तुटलेले आहोत आपण, तुटलेले असे विभागलेले आहोत, विभागलेले, भयानक विभागलेलो, भयानक. म्हणजे विचार करू शकत नाही एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्या व्यक्तीला जर नाव विचारलं ना तर पहिले त्याचं आडनाव विचारतो आपण. आपण हे बघतो की तो कोणत्या जातीचा आहे. म्हणजे एवढ्या खालच्या लेवलची मानसिकता जर भारतीय लोकांची असेल तर भारत कधीच कधीच नाही महासत्ता बनू शकत नाही. भारत को महासत्ता बनने में बहुत कोशिश करनी पड़ेगी. हमें अपने जात धर्म को भूल कर एक आना होगा, अन्यथा कुछ नहीं हो सकता भैया. जैसे थे वैसे हैं, गोरे गेले न काळे आले.
ब्रिटिश सरकार गेली, भारतीय सरकार बनली, सिच्युएशन त्यों की त्योंच. ते ब्रिटिशच तरी चांगले ब्रिज बनवायचे रे, रस्ते चांगले बनवायचे कमीत कमी. पण आपले सरकारचे लोक तर रस्ते बी चांगले नाही बनवत ना, ब्रिज बी चांगले नाही बनवत, शाळेच्या बिल्डिंग चांगले नाही बनवत. अरे लई भयानक. पण ते ब्रिटिशच चांगले होते, लुजर्स नव्हते ते, चांगले काम करायचे एकदम. आपल्या देशाचे ठेकेदार, इंजिनियर सगळे भ्रष्ट, सगळे पैसे घेतात. खाओ रे गरीबो, हम भी खाते हैं तुम भी खाओ, सब मिलजुल कर देश को बेचेंगे. रिकामी जागामधील वसाहत विरोधी चळवळीच्या धर्तीवर भारतात होमरूल चळवळ सुरू झाली. आयर्लंडच्या धर्तीवर, आयर्लंडच्या धर्तीवर भारतात होमरूल चळवळ सुरू झाली. आयर्लंड. थर्टी एट का क्या है आंसर? टू आंसर होगा. थर्टी एट का क्या होगा? टू होगा. आयर्लंडच्या धर्तीवर ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळ सुरू केली. कोणासोबत सुरू केली रे? लोकमान्य टिळक सोबत. लोकमान्य टिळक होते. लोकमान्य टिळक म्हणले मी देशभर फिरतो, पुण्यात सांभाळतो, तुम्ही देशभर फिरा. ब्रिटिश सरकार भारताला टप्प्याटप्प्याने जबाबदार राज्यपद देईल ही घोषणा यांनी केली. मॉन्टेग्यू यांनी केली. कोणी केली? मॉन्टेग्यूनी. आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्याने स्वातंत्र्य देऊ. कसं देऊ? टप्प्याटप्प्याने स्वातंत्र्य देऊ, अशी घोषणा कोणी केली? मॉन्टेग्यू चेम्सफर्ड. आणि मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा नंतर आला. मॉन्टेग्यू हा भारत मंत्री, चेम्सफर्ड आपला व्हाईसरॉय. प्रतियोगी सहकारिता हे तत्व कोणी जाहीर केले? लोकमान्य टिळकनी केले की तुम्ही जर आम्हाला मदत करणार असाल तर आम्ही तुम्हाला मदत करतो दुसऱ्या महायुद्धात. असे कोण बोलले? लोकमान्य टिळक बोलले. लोकमान्य टिळक. प्रतियोगी सहकारिता असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे. प्रतियोगी सहकारिता, ऑप्शन क्रमांक तीन. ऑप्शन क्रमांक तीन. सरकार जर भारतीयांच्या मागण्यांविषयी समजूतदारपणा दाखवणार असेल तर भारतीय जनता देखील सरकारला सहकार्य करील. हे उद्गार कोणाचे आहेत? हे उद्गार आहेत लोकमान्य टिळक यांचे, की ठीक आहे बाबा, तुम्ही आम्हाला मदत करताना मग आम्ही तुम्हाला मदत करतो, टेन्शन घ्यायचं नाही, एकामेकाला मदत करू अवघे असं आहे ना, एकामेकाला सहकार्य करून अवघे होऊ सुपंथ. म्हणजे आता ठीक आहे बाबा, हे स्वराज्य नव्हे आणि त्याच्या पायाही नव्हे अशी टीका लोकमान्य टिळकांनी कोणत्या कायद्यावर केली? कोणत्या कायद्यावर केली? मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा. की भाऊ रे, तुम्ही जो हा कायदा केला भारतीयांना स्वातंत्र्य देण्यासाठी, हा स्वातंत्र्यही नव्हे आणि स्वातंत्र्याचा पायाही नव्हे, एकदम बकवास. भारत सेवक समाजाची स्थापना एकोणीसशे पाच मध्ये कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले यांनी केलेली आहे. आणि हे भारत सेवक समाजाचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते नंतर फार मोठ्या प्रमाणात त्या कार्यकर्त्यांनी कार्य केलेलं आहे. ओके, त्या कार्यकर्त्यांनी फार मोठ्या प्रमाणात नंतर कार्य केलेलं आहे.
हम्म गोपाळकृष्ण गोखले. एकोणीसशे सहाच्या कोलकाता अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? दादाभाई नौरोजी होते. दादाभाई नौरोजी. हे फोर्टी फाईव्हचा जो भांडणवाला आपला आहे भांडण, काँग्रेस फुटली म्हणतो आपण एकोणीसशे सहामध्ये, तेव्हा कोण होते आपले अध्यक्ष त्या अधिवेशनाचे? दादाभाई नौरोजी. आणि भरपूर प्रयत्न केला यांनी की अरे भाऊ रे, भांडण नका करा रे, नका करा. कशाला ऐकतात? चला, भारत सेवक समाज या संघटनेच्या उद्दिष्टांमध्ये समावेश नसलेली बाब सांगा म्हणते. लोकांमध्ये देशभक्ती निर्माण करणे, बरोबर आहे. जाती सलोखा निर्माण करणे, बरोबर आहे. शिक्षणाचा प्रसार करणे, बरोबर आहे. हिंदूंना विशेष सवलती देणे, not possible. Gopalkrishna Gokhale आहेत ते. आपले लोक खरं आहे, कधीच आपल्या देश धर्माबद्दल कधी त्यांनी विचार केला नाही. खरं आहे हे. आपले जे महान नेते आहेत ना बेटा, जे फ्रीडम फायटर आहेत, ते देशाबद्दल विचार करायचे. ते कधीच नाही बोले हिंदूंना सवलती द्या, आम्ही हिंदू आहोत, हिंदू एक हो जाओ, देश को बचाना है. कधी नाही बोलले ते. देश को बचाना म्हणजे क्या, देश पे हमला हो गया है क्या अंदर के अंदर कि हमको देश को बचाना है? अरे देश को बचाने का मतलब ये होता है रस्ते चांगले बनवा, बिल्डिंगा चांगले बनवा, पूल चांगले बनवा, हॉस्पिटल चांगले बनवा, तेव्हा देश वाचणार आहे. हिंदुओं को बचाने से देश नहीं बचने वाला है. काही पण म्हणजे हवेमध्ये गोळीबार सुरू आहे सध्या आणि आपले लोक पण असे धावतात ना मागे, हम देश को हिंदू राष्ट्र बना देंगे, वाह, संविधान खत्म हो जाएगा. हम्म अरे संविधान म्हणतोय की भारत हा सहिष्णू आहे, भारत हा धर्मनिरपेक्ष आहे आणि आपण म्हणतो नाही आमचा देश. अरे देशाला आपल्याला बलशाली करायचे बेटा, अभ्यास करा, चांगले सायंटिस्ट बना, इंजिनियर बना, चांगले इंजिनियर बना, करप्शनवाले ठेकेदार बनू नका, चांगले ठेकेदार बना, चांगले आमदार, चांगले खासदार, चांगले मुख्यमंत्री बना. तुमच्याचपैकी मुख्यमंत्री बनणार आहे ना भविष्यात. पण विचार करा देशाचा, पैशाचा नाही रे. पैसे काय, पैसे आज आहेत उद्या नाहीत. ठीक आहे, चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. परत उद्या मिळूया काही वेगळे प्रश्न घेऊन. जय हिंद, वंदे मातरम.